श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, श्री यंत्राची स्थापना पूजा विधी कशा पद्धतीने करायची याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री यंत्राची रोज पूजा कशा पद्धतीने करायची, श्री यंत्र घरामध्ये नवीन आणल्यानंतर अगदी आपण कशा पद्धतीने सिद्ध करायचं याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा, एक पाट घ्यायचा, पाटावरती लाल वस्त्र अंथरून घ्यायचे. माता लक्ष्मीचे अतिशय प्रिय असे लाल कलर आहे. नंतर बघा, आपण अगोदर दिवा लावून घेतलेला आहे. दिवा लावून आपण दिव्याला हळदी कुंकू लावून घेऊयात आणि त्यानंतर आपण श्रीयंत्राची स्थापना करूयात आपल्या घरामध्ये. बघा, श्रीयंत्र घरामध्ये नवीन एकतर धनत्रयोदशीच्या दिवशी आणावा किंवा मग आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील आणू शकतो. श्रीयंत्र माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असं यंत्र आहे. श्रीयंत्राला यंत्र शिरोमणी देखील म्हटलं जातं. बघा, आता श्रीयंत्र स्थापना, बघा श्रीयंत्र स्थापना हे खूप महत्वाचं आहे, आपल्या घरामध्ये असायला पाहिजे. बरं, असं नाही की श्रीयंत्र आणलं म्हणजे आपल्या घरामध्ये पैशाचा वर्षावच होणार आहे, नाही, आपल्याला त्यासाठी सेवा देखील कराव्या लागतात. तेव्हा कुठे ते सिद्ध केल्यानंतर, आता आज सिद्ध केले आणि आपण महिनाभर तसंच ठेवून दिले नाही चालणार. अगदी आपण व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा, आता श्रीयंत्र अशा पद्धतीने घ्या. हे बघितलं तुम्ही किती भरीव सुंदर आहे असं. आणि श्रीयंत्र घेताना भरीव घ्यायचं. अगदी बघा, असं श्रीयंत्र घेणं शक्य नाही झालं तर आपण कागदावर लॅमिनेशन केलेलं श्रीयंत्र देखील आपल्या देवघरामध्ये स्थापित करू शकतो. तसेच बघा, घरामध्ये श्रीयंत्र घरात असण्याचे फायदे बघा, आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहतो, माता लक्ष्मीचा कायमस्वरूपी निवास आपल्या घरामध्ये राहतो, त्यामुळे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असायलाच हवे. आता रोज पूजा कशी करायची? बघा, श्रीयंत्र आज स्थापना आपण केली तर श्रीयंत्राची रोज पूजा बघा आपण एक वार ठरवायचा, मंगळवार किंवा शुक्रवार आपल्याला सेवा करायची आहे, श्रीयंत्राची पूजा करायची आहे. दररोज श्रीयंत्राची पूजा करायची गरज नाही. अगदी दररोज ज्याप्रमाणे आपण देवांना आंघोळ घालतो त्याप्रमाणे श्रीयंत्राची पूजा करायची नाही. श्रीयंत्राला हळदी कुंकू फुल अक्षदा दररोज आठ दिवसाला तुम्ही अगदी अभिषेक करून पूजा करू शकता. आता आपण श्रीयंत्रावरती अभिषेक करूयात. बघा, अगोदर आपण ताटामध्ये श्रीयंत्र घेतलेला आहे. तर आपण आता श्रीयंत्राची पूजा करून घेऊयात. अगोदर आपण गणपती बाप्पांचे स्मरण करून घेऊयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अगदी बघा, आता मी दररोजची देवपूजा झालेली आहे, गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे, त्यामुळे आज गणपती बाप्पांचा आपण अभिषेक नाही केला तरी देखील चालतो. आता जर समजा तुमची तुम्ही सकाळीच श्रीयंत्राची स्थापना वगैरे करणार असाल तर मग गणपती बाप्पांचा अभिषेक, त्यानंतर आपण श्रीयंत्राचा अभिषेक केला तरी देखील, त्याप्रमाणे आपण पूजा केली तरी देखील चालते. बघा आता आपल्याला अगोदर पाण्याना पाणी दोन तीन पळ्या हे सोडायचं आहे श्रीयंत्रा श्रीयंत्रावरी आणि आपल्या ओम श्रीं नमः, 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 ओम श्रीं नमः. त्यानंतर बघा आपल्याला याच पद्धतीने श्रीयंत्रावरती पळीनं पाण्यानं अभिषेक करून घ्यायचा आहे आणि आपल्याला या मंत्राचे पठण देखील चालू राहू द्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपण श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरामध्ये करू शकतो. आपल्याला एकशे आठ वेळा तरी ओम श्री नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. बघा श्रीयंत्र घरात असणं आपल्यासाठी खूप शुभ फलदायी आहे. श्रीयंत्र घरात असलं की बघा माता लक्ष्मी स्थिर राहते, आपल्या घरामध्ये आलेला पैसा देखील स्थिर राहतो. त्यामुळे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असायलाच हवं. अगदी आपल्याला याच पद्धतीने श्रीयंत्राची पूजा करून घ्यायची आहे. आणि आपण बघा त्यानंतर आता देवघरामध्ये श्रीयंत्र ठेवताना आपण धान्यावरती श्रीयंत्र ठेवलं तरी देखील चालते. म्हणजे आपल्याला बघा तांदळावरती एका डिशमध्ये आपल्याला श्रीयंत्राची स्थापना करायची असते आपल्या देवघरामध्ये. आणि आपल्याला बघा कधीही कमलगट्ट्याची जी माळ आहे ती श्रीयंत्राच्या बाजूने ठेवायची असते. कारण की बघा माता लक्ष्मीला श्रीयंत्र आणि कमलगट्टा म्हणजे कमळावरतीच विराजमान असते लक्ष्मी, त्यामुळे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असं म्हणजे कमलगट्ट्याची माळ. आता बघा, आपण नुसतं श्रीयंत्र आणलं आणि आपल्या घरामध्ये आणून देवघरात ठेवलं आणि काही सेवा जर नाही केल्या तर मग श्रीयंत्र कसं सिद्ध राहील बरं? काही व्यक्ती असं देखील करतात की श्रीयंत्र आणले मग आमच्या घरात पैसा येणार, पण आपल्याला त्यासाठी सेवा देखील कराव्या लागतील ना, त्याशिवाय कसं होईल? आणि आता बघा, आपल्याला श्रीयंत्राचा अभिषेक वगैरे झाल्यानंतर आपल्याला श्रीसुक्तचे देखील पठण करायचे आहे. या पद्धतीने आपल्याला कमलगट्ट्याची घरामध्ये जी आहे ती स्थापना करायची असते. आता श्रीसुक्तचे पठण तुम्ही करू शकता किंवा मग आपण मोबाईलवरती लावून दिले तरी देखील चालते. मात्र आपल्याला बघा यावरती कुंकुमार्चनची सेवा देखील करायची आहे. श्रीसुक्त तुम्हाला बघा सोळा वेळा श्रीसुक्त पठण करायचे आहे आणि आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन ही सेवा आपली चालू ठेवायची आहे. आता कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं हे बघा, हे जे बोट आहेत ना आपले, हे असं कुंकू धरायचंय, हे असं कुंकू धरायचं आणि आपल्याला कुंकुमार्चन इथून या पद्धतीने असं कुंकुमार्चन करायचं असते श्रीयंत्रावरती. ओम श्री नमः, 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 ओम श्री नमः. अगदी बघा, आपण पाच बोटानं जरी कुंकुमार्चन या अशा पद्धतीने जरी केलं तरी देखील चालते. कारण की बघा, या तीन बोटांनी जर तुम्हाला नाही जमलं तर आपण अशा पद्धतीने कुंकुमार्चन केलं तरी देखील चालते. बघा, आता आपण श्री सुक्तचे पठण आपल्याला सोळा वेळा नाही करणं झालं तर आपल्याला एक वेळा तरी श्री सुक्तचे पठण करायचे आहे. आणि बघा, आपल्याला कमलगट्ट्याची जी माळ आहे ती माता लक्ष्मीच्या श्रीयंत्राभोवती ठेवायची असते. श्रीयंत्राच्या भोवती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असं कमलगट्ट्याची माळ आहे, त्यामुळे कमलगट्ट्याची माळ असायलाच हवे. तुमच्याकडे श्रीयंत्र जर असेल तर तुम्ही कमलगट्ट्याची माळ नक्की घेऊन या, कारण की बघा त्याशिवाय आपल्या घरामध्ये श्रीयंत्र हे स्थापित पूर्ण म्हणजे कुठेतरी एक अपूर्णच आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. आता आपण बघा श्रीसुक्तचे पठण करूया.
प्रस्ताव रुचा हिरण्यवर्णादी संस्कृती पंधरा पडा करते चार ऋषी त्यांना जना आनंद कर्दम. इंदिरा सुत चिकलित भावे याते नमुनिया देवता कथिल्या दोन अग्निश्री नमितो तया. अनुष्टुप छंद या सुक्ता नमु हे बीज श्री नमो नमो शक्ती सदा बीज रीम जाना कीलका नमो क्ली कील जपू येथे श्री क्लीम होम मंत्र की धृतयुक्ता हुती देऊ पंधराची दिनी दिनी शुद्ध सत्व सदुद्योगी उद्यमी यत्न जो करी तयानी ही पडावे हे सुक्तजा धन कामना. हरिओम सुवर्णा सारिका रंग हिरवा शालू शोभतो गळा मोतियांच्या माळा चंद्रबिंबा समश्रीमुख देवी लक्ष्मी सुखी येई पूजा ही मम स्वीकारी. अग्निदेवातिला आणि आहुती स्वीकारी मुखी उपयुक्त मला लक्ष्मी देवी श्री गोंदने मला. अश्वहत्ती रथा रत्ना दास दासी निवासही सेना घोष निनादू दे अरिना त्रास होऊ दे बोलवी तो तुला लक्ष्मी लाडका बालमी तुझा. हास्य तुला शोभे झळाळी वसना तुझ्या तृप्ता तू तृप्ती दात्री तू दर्य दयाद्री येई तू गुही. पद्मी शोभा दिसे तुझी पदम वर्ण ही शोभतो चंद्रानने यशोदात्री उज्ज्वल शोधो दायिनी. त्रिलोकाधिवतांना तू पोशिसी सुख देऊनी तुझ मी नर्मितो लक्ष्मी शरणागत मी तुला. अलक्ष्मी मम नाशी तू मागतो दान दे दये सूर्य तेज तुझे देवी तपस्या अधिक जे असे तयने शोभतो वृक्ष बिल्वजो तुझला प्रिय फळे त्याची तुझ्या हाती जरा जी नाशी तीच वय. अज्ञान मालवी जी संकटे दुर्घंटे महास्वय यो मला देवो कुबेर श्री कीर्ती चिन्मनी. राष्ट्रोत्कर्ष तसा साधी राष्ट्रीय जन्म घेता मी महागाई निर्वी देवी नुरवी दैन्य नामही कीर्ती दे वाढवी सारे घरी गडगंज तू करी. ईश्वरी सुंदरी नाशी अलक्ष्मी तू क्षुधा तृषा चंचल तू दुराधर्षा पुष्टा तू गग गजगामिनी स्वामिनी पंचभूतांची येई तुझ आळवी. मनीषा कामना सत्य लो लाभतो मजला सदा दुर्य गो दुग्धा की अन्य यशस्वी यासी आश्रयो मिळो माझा दयेंद्रे तू दयादानही दे मला. कर्दमा तू प्रजा देई मज माझीच तू रहा. श्रीदेवी राहावी गेही कुली माझ्या वसो सदा. माता मालावी वरो पद्मे पद्म पदमा मालिनी मी नमी. पर्जन्य वर्षवी स्निग्ध चिकलिता राहावी गृही. मातेसी राहावी गेही कुली माझ्या वसो सदा. दयार्दे पुष्पकरिणी पुष्टे पिंगले पद्ममालिनी. अग्निदेवा तिला आणि जी चंद्राधिका उज्ज्वल्ला. वेत हाती सुवर्णाचा दंडही धरिते करी. हेममाला गळा शोभे सूर्य तेजही ते फिके. अग्निदेवा तिला आणि बोलवी तिजला इथे. उपयुक्त मला देवी दासदासीसी लाभू दे. गोंदने अश्व लाभू दे रथहत्ती तसे मला. स्वातंत्र्य रामराज्याचे राष्ट्र राष्ट्रासही लाभू दे. शांती तुष्टी तशी पुष्टी सर्वाही सुख लाभू दे. मोक्ष सर्वा मिळवतेवी विश्व हे ज्ञानयुक्त हो. शुद्ध स सत्वस्त जो भक्त उद्योगी रतला सदा तयानी पडावे हे सुक्तजा धन कामना तथास्तु इति शुभम. अशा प्रकारे बघा आपण प्रत्येक मंगळवारी, मग तुम्हाला ज्या वारी शक्य होईल मग तुम्ही मंगळवारी करा सेवा श्री श्रीयंत्राची किंवा मग शुक्रवारी करा, मात्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला श्री सुक्तचे पठण अवश्य करायचे आहे, कुंकुमार्चन सेवा करायची आहे. आता हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आपण परत कुंकुमार्चनसाठी देखील वापरू शकतो. आणि आपल्याला बघा कुंकुमार्चन केलेलं कुंकू एका आपल्याला बाजूला डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे. जेव्हा आपण म्हणजे शुभ काहीतरी काम करण्यासाठी बाहेर जातो त्यावेळेस ह्या कुंकवाचा टिळक लावून बाहेर जायचं. बघा मग तुमचं कोणतंही काम अगदी यशस्वीरित्या पार पडेल, कारण की हे कुंकू सिद्ध झालेलं असतं. त्यामुळे बाहेरच्या व्यक्तीला हे कुंकू म्हणजे वापरू नका. आपल्या घरातील कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी हे कुंकू टिळक लावण्यासाठी याचा वापर करा. तसेच बघा आता आपण ज्या दिवशी श्रीयंत्राची स्थापना केली त्या दिवशी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय खीर आहे, तर मग आपल्याला खीर देखील माता लक्ष्मीसाठी प्रसाद म्हणून करायची असते. तर अशा प्रकारे बघा आपण श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. तसेच बघा श्रीयंत्र हे कधीही भरीव घ्या. असं जर तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचं असेल तर बघा दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये कुठेही तुम्हाला भेटून जाईल बघा, कारण की श्रीयंत्र हे मेरू श्रीयंत्र असावं आपल्या घरामध्ये आणि भरीव पाहिजे. त्यामुळे बघा आपण श्रीयंत्र घेताना अगदी व्यवस्थित त्याचं जे मेन असतं ना टोक, टोक खूप महत्वाचं आहे श्रीयंत्राचं. त्यामुळे श्रीयंत्र घेताना टोक बघून अगदी व्यवस्थित श्रीयंत्र घरामध्ये घ्यायचं. कारण की बघा आपण श्रीयंत्र आता कोणतीही गोष्ट आपल्यासारख्या सर्वसामान्यांना एकतर घेणं होत नाही आणि घेतली तर मग व्यवस्थित बघून घ्यायची, म्हणजे कसं परत आपल्याला ह्या गोष्टी घेणं होत नाही. शक्यतो बघा श्रीयंत्र हे प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायलाच हवं, कारण की माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असं हे श्रीयंत्र आहे. आणि याचे फायदे म्हणताल तर अगणित फायदे आहेत श्रीयंत्राचे. त्यामुळे श्रीयंत्र हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवं. आणि बघा आपण श्रीयंत्राची स्थापना केल्यानंतर देवीसाठी आपल्याला खीरचा देखील प्रसाद करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीची अतिशय प्रिय अशी खीर आहे. आता अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीयंत्राची स्थापना कशा पद्धतीने करायची देवघरामध्ये, तसेच बघा श्रीयंत्र सिद्ध कशा पद्धतीने करायचं, कोणत्या सेवा करायच्या याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या स्वामी भक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा.
आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.